आपले सहर्ष स्वागत माझे यूट्यूब चॅनल माझी शाळा आनंददायी शाळा, शाळा नंबर एक, उपळाई ठोंगे. मित्रांनो, आज आपण संख्यांचा लहान मोठेपणा, कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येचा लहान मोठेपणा कसा पटकन ओळखायचा ते आपण बघणार आहोत. त्याच्यापूर्वी तुम्हाला हे तीन चिन्ह माहीत पाहिजे. लहान मोठेपणा. पहा, हे चिन्ह हे पेक्षा लहान, हे पेक्षा मोठे, हे बरोबर, आणि बरोबर चिन्हावर तिरपी म्हणजे बरोबर नाही. मग जी संख्या, आता हे चिन्ह वापरताना आपला घोळ होतो, म्हणून ही जी दोन टोक आहेत हे चिन्ह घ्या किंवा कुठलंही चिन्ह घ्या, असं चिन्ह घ्या. हे चिन्ह याचे दोन बाजू लांब आहेत, म्हणजे दोन टोक आहेत. दोन टोक जी संख्या मोठी असेल तिकडं दोन टोक करायची. आणि आपण मग पेक्षा लहान का पेक्षा मोठे वापरायचे चुकतो, त्यापेक्षा मोठी संख्या शोधायची. जी संख्या मोठी आहे तिकडं दोन टोक आणि जी संख्या लहान आहे तिकडे एक टोक. या पद्धतीने जर मांडणी केली तर आपल्याला चिन्ह हे हे कुठलं वापरायचं घोळ होणार नाही किंवा त्रास होणार नाही. बघूया, प्रथमतः जी संख्या दिली ती संख्या किती अंकी आहे ते पहा. पहिला नियम, संख्या दिली पाच हजार चारशे तेवीस, सहा हजार सदुसष्ट हजार दोनशे सदुसष्ट हजार तेवीस. ही संख्या चार अंकी, ही संख्या पाच अंकी. तर चार अंकीपेक्षा पाच अंकी संख्या ही मोठी असते, म्हणून ही मोठी संख्या म्हणून इकडं दोन दोन. या पद्धतीनं आपण सोडवू शकतो. आणि जर संख्या जर सारख्या असतील सहा हजार सातशे दोन, आठ हजार दोनशे तीन, तर पहिला अंक बघायचा, हा आहे सहा.